माध्यमांना तेच आवाहन करते
प्रत्येक वेळी कसं होतं?
की मी इनिशिएटिव्ह घेते, तुम्ही आमच्या विरोधकांना पण सांगा की त्या इनिशिएटिव्ह घेतायत, तुम्ही पण जावा चर्चेला, आपण सगळे बसू. माझं हे बघा, माझं मत हे आहे की जेव्हा कोल्हापूरच्या विकासाबद्दल चर्चा होईल किंवा शहराच्या किंवा ग्रामीण भागात म्हणजे पूर्ण जिल्ह्याच्या जेव्हा आपण विकासाबद्दल बोलतो तेव्हा आपण विरोधक म्हणून न बसता आपण कोल्हापूर मधले एक जबाबदार नागरिक म्हणून चर्चेला बसूयात. एवढंच माझं विनंती आहे की ही सगळी भांडण आणि राजकारण करण्याच्या गोष्टी नाही आहेत. आज पुण्याला सुद्धा जेव्हा हद्दवाढ होते तेव्हा जी हद्दवाढीतली गावं आहेत ती खुशी खुशी समाविष्ट होतात महानगरपालिकेच्या हद्दवाढीमध्ये. असं कोल्हापूर जिल्ह्याचं नाही बघत आहे आपण, कारण गेले पंधरा वर्ष कोल्हापूर जिल्ह्याला मागे कुणी टाकलंय हे लोकांना आता कळायला लागलेलं आहे. गेले पंधरा वर्ष राष्ट्रवादी आणि काँग्रेसनी यांच्यासाठी काहीही केलेलं नाहीये. म्हणजे मी शहरात लहानाची मोठी झाली आहे, जसं मी शहर लहानपणी बघते तसं अजून तसंच आहे ते, अजून त्या बेसिक समस्या आपण सोडवलेल्या नाही आहेत आणि आपण हद्दवाढीच्या बोलणी करतोय, कुठेतरी विरोधाभास आहे.
यांना विधानसभेत पाठवायचं, तुमची लोकसभेत चर्चा होते, त्यामुळे यांना
नाही नाही, विधानसभेत कोण जाणार असं त्यांनी प्रश्न विचारला.
हो, पण तुमच्या तुमचं नाव त्यांनी घेतलं होतं.
तुमची इच्छा आहे का? तुमची तयारी आहे का? विधानसभेत.
नाही नाही, असं काही नाहीये. जो पक्ष आदेश देईल तो आम्ही पाळणार. आत्ता तुर्तास दक्षिण विधानसभा ही अमल महाडिकच लढवणार आहे, त्याच्यावर आम्ही सगळी महाडिक फॅमिली सुद्धा ठाम आहे.